आणि आता बातमी आहे पुण्यातून अत्यंत धक्कादायक, कारण दोन कार चालकांनी जीवघेणी स्टंटबाजी केलेली आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या मोकळ्या मैदानामध्ये जीवघेणे स्टंट करण्यात आले. यामुळे सर्वत्र धुळीचे लोट पसरले होते. रावेत परिसरामध्ये स्टंटबाजी करण्यात आली, त्यामुळे नागरिकांनी कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
नंबरच नाही.
आणि आता बातमी आहे पुण्यातून अत्यंत धक्कादायक, कारण दोन कार चालकांनी जीवघेणी स्टंटबाजी केलेली आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या मोकळ्या मैदानामध्ये जीवघेणे स्टंट करण्यात आले. यामुळे सर्वत्र धुळीचे लोट पसरले होते. रावेत परिसरामध्ये स्टंटबाजी करण्यात आली, त्यामुळे नागरिकांनी कारवाई करण्याची मागणी केलेली आहे.
नंबरच नाही.